है ना, बिग बॉस नियमांचं उल्लंघन चाललंय, बिग बॉस असं मग म्हणतील हे. त्याच्यामुळे बाई है ना, त्याच्यामुळे इथे येऊन बोलायचं नाही, नाही तर बुक्कीत टेंगुळ देईन, बुक्कीत टेंगुळ, समजलं माझा बादशाह. हा, तर आता आता गवळण आहे बरोबर ना, स्तवनगण ठीक आहे चला झालं, आता गवळण आहे बरोबर. यांच्या म्हणण्यानुसार खरी मजा गवळणीपासून येते बरोबर, तुरेवाल्यांच्या म्हणण्यानुसार. हा, पण आता मला सांगा, स्तवन आणि गणालाही तितकंच महत्व आहे की नाही या नाचात, आहे की नाही? पण हे येऊन काय म्हणतात, चला आता मजा करूया आणि नाचूया आणि गवळण गाऊया आणि मग जाऊया. तसं नाही, हे गवळण नाही, हे गवळणी गातात, हे 4 आणि 5 गवळणी गातात, आता आल्यावर बघा. त्याच्यामुळे हा काना आहे ना, हा काना हा लई चावट आहे बरोबर. ह्याला राधा समोर दिसली का गहांडी दिसते, हो, मग तिचा राधेचा बो दिसतो, मग बोचा दिसतो. हा हो, मी जे आहे ते सांगते, शब्दच आहेत त्यांचे, मी बाकी काही बोलणार नाही. आणि मला माहिती इथे माझ्या माता भगिनी बसल्या, त्यांच्यासमोर वावगं मी काहीच बोलणार नाही. पण जर हे शब्द तुम्हाला ऐकायला नाही भेटले तर पुढच्या बारीत तुम्ही जे सांगाल ते हरेन मी. हेच शब्द आहेत त्याचे, तो हेच गाऊन जाणार आहे, बाकी तो काय गाणार नाही. म्हणून बोलते, या कानाला आज गवळण अशी आणले की राधा गवळण नाही गात आहे, त्याची आई गाते, म्हणजे कोण, यशोदा गाते. गवळणीचा आशय असा आहे की गवळणीचे शब्द असे आहेत की यशोदा म्हणते आपल्या कानाला, मग आता तुला जे येऊन तुझ्या आईला बोलायचं असेल तर बोल बाबा, तुला गहंडी बिंडी तू बोलशील ना तो राधेला नाही लागणार आहे, तो यशोदेला म्हणजे तुझ्या आईला लागणार आहे, एवढं लक्षात ठेव. मग कटिंग देताना आता डोकं खाजवून द्या बुवा, म्हणून तुला गवळण देते बघ कशी. के जरी साऱ्या त्रिभुवनात तू असलास थोर, अरे माझ्यासाठी तू आहेस लहान शेंबडा पोर, अरे दया दुधाची नासाडी करतो सस आहेस शिरजोर, आणि खोड्या करून लागलाय तुझ्या आईला, तुझ्या आईला कुठं आहे काना, तुझ्या आईला, तुझ्या आईला जीवाला घोर, म्हणजे तुझ्या आईला जीवाला घोर लागलाय हो, किती खोड्या करशील, किती खोड्या माड्या करशील हा. रोज आपली एक गवळण येते, माई यान दूध चोरलान, माई यान दही चोरलान, ए माई यान आमचा माठ फोडलान, लय हौस आहे ना तुला, म्हणून आज यशोदा बघ कशी करते तुला. आजचा माझा झालाय पगार, मग घेईन रोख नको उधार, गोष्ट पटली झटकन उठली, अशी कत्ता मी माजवली, जेव्हा रात्री घंटी मी वाजवी. बरोबर. अरे अरे पोरा कर विचार थोडा, आता लहानाचा मोठा झालाच घोडा. पोरी साऱ्या हसतात तुला, हसा ग हसा हसा हसा. या पोरी साऱ्या हसतात तुला, तुम्ही पण हसा. हा हसण्यासारखाच आहे, हसण्याच्याच लायकीच आहे. पोरी साऱ्या हसतात तुला, गोर जीवाला हा लागलाय रे. तुला सांगून उपयोग नाही रे, याला सांगून उपयोग नाही रे. गोदडी मुतून बी जाऊ तसं हाय रे, तुला सांगून उपयोग नाही रे. गोदडी मुतून बी जाऊ तसं हाय रे.
सांगून उपयोग नाही र, गोदडी मुतून भिजवत हाय र. तुला सांगून उपयोग नाही र, गोदडी मुतून भिजवत हाय र.
ए अरे अरे पोरा कर विचार थोडा, लहानाचा मोठा झाला घोडा. पोरी साऱ्या हसतात तुला, या पोरी साऱ्या हसतात तुला, तुला सांगून उपयोग नाही रे. गोदडी जीवाला हा लागलाय रे, गोदडी मुतून जाऊ तसं हाय रे. तुला सांगून उपयोग नाही रे, गोदडी मुतून जाऊ तसं हाय रे.
तुला सांगून उपयोग नाही र, गोदडी मुतून भिजवत हाय र. तुला सांगून उपयोग नाही र, गोदडी मुतून भिजवत हाय र.
घोड्या करुनी गावात पळतो, यशोदे माईचा जीवा हजळतो, यशोदे माईचा. अरे सुधार पहिलं भलं तुझं होईल, अरे सुधार पहिलं भलं तुझं होईल. तुला उपदेश कशा हवाय रे, तुला सांगून उपयोग नाही रे, तुला सांगून उपयोग नाही रे. गोदडी मुतून बी जाऊ तसं हाय रे, तुला सांगून उपयोग नाही रे. गोदडी मुतून बी जाऊ तसं हाय रे.
तुला सांगून उपयोग नाही र, गोदडी मुतून भिजवत हाय र. तुला सांगून उपयोग नाही र, गोदडी मुतून भिजवत हाय र.
ए अरे अरे पोरा कर विचार थोडा, लहानाचा मोठा झालास घोडा. या पोरी साऱ्या हसतात तुला, पोरी साऱ्या हसतात तुला.
तुला सांगून उपयोग नाही रे, तुला सांगून उपयोग नाही रे.
तुला सांगून उपयोग नाही र, कोगडी मुतून भिजत बाहेर, तुला सांगून उपयोग नाही र, कोगडी मुतून भिजत बाहेर, तुला सांगून उपयोग नाही र, कोगडी मुतून भिजत बाहेर.
आता बुवा मी इज्जतीत गवळण गायले, विषय गायलाय, त्या गवळणीला कृपया तुम्हाला रिक्वेस्ट आहे, इज्जतीतच काट द्या, नाही तर दुसरी बारी माझी हाय एवढी लक्षात ठेवा. हो, कारण की या बुवाला ना लय खाज आहे आणि ती खाज इथं तो दाखवल येऊन. आता नवीन पॅटर्न आणलाय, सूट बूट घालून येतो बुवा, सूट बूट. आज सकाळी पण घातला नव्हता, तोच घालील आता, वास येत असेल त्याला. जर बुवा तुझा सूटबूट तोच असेल ना तर कर्मान मरशील हं, मी दुसऱ्या बारीत तुझ्या सूटबुटावरच बारी करी नक्की, लक्षात ठेव. सूटबूटच असेल त्याचा आता पण तो सूटबूट गेली 3 दिवस घालतोय तो सतत. अरे धुतोस का नाही, शी किती वास मारत असेल त्याला. असो, आता प्रश्नपद आहे, नाचतो कसा तो दाखवायची काय गरज आहे? हा दाखवणार ना दुसऱ्या बारीत, दुसऱ्या बारीत याला भरपूर बोलायचं आहे. पहिल्या बारीत आधी तुम्ही बघा, आता हे आणि काही वेगळा पॅटर्न आणलाय, काही झापूक झुपूक झापूक झुपूक आहे ना, म्हणजे मागच्या वर्षी नाचायचा त्याच्यापेक्षा आता काही झापूक झुपूक नाचतोय काय तो बघा, बरोबर ना? कसं झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक है ना. मग जर असा नाचत असेल तर मग मला पण झापूक झुपूकच नाचायला लागेल ना, म्हणून आधी त्याची पहिली बारी होऊ दे, तो कसा नाचतो ते बघूया, मग दुसऱ्या बारी आहेच आपल्याकडे.